आज घरातले सगळेच पहाटे लवकर उठून शेतात गेल्यानं घरची बरीचशी कामं माझ्यावर पडली. सगळ्यात आधी तर कचरा काढून घर स्वच्छ करून घेतलं. एकदा कचरा काढला ना की घर अगदी प्रसन्न वाटतं. देवपूजेची फुलं गोळा केली. बागेत फुललेली ही छोटीशी लिली सुंदर दिसतीये ना? सगळेच जण लवकर शेतात गेले होते. तसंच त्यांना काम करताना तरतरी यावी म्हणून त्यांच्यासाठी गरमागरम चहा आणि टोस्ट घेऊन गेले. शेतात काम करताना चहा मिळाला ना की कामाचा उत्साह वाढतो. मंडळी, हे आहेत जग्याबाबा, आमचे सख्खे शेजारी. जग्याबाबांनी यंदा काही कारणांमुळे शेती केली नाहीये, पण आम्हाला मदत करायला ते त्यांची कामं बाजूला ठेवून आलेत. कोकणातला माणूस एकटा न पडण्यामागचं हे खरं कारण.
बाबा परत आले काय? भरपूर आलंय परायला पाणी.
सगळ्यांना चहा देऊन घरी आले, चहाचे पेले ठेवले आणि तशीच वाड्यात गेले. आमच्याकडे की नाही गुरांच्या गोठ्याला वाडा असं म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. राजू आणि सोन्याला सकाळी सकाळीच शेतात नेल्यानं त्यांचं थोडंसं शेण पडलं होतं, ते भरायचं राहिलं होतं, मी तेच भरून घेतलं. मंडळी, आम्ही कोकणातली शेतकऱ्यांची मुलं. कितीही शिकलो, कितीही पैसा कमावला तरी शेताची आणि गुराढोरांची ही कामं करायला आम्हाला कधीच लाज वाटत नाही. आणि ही तर माझ्या आवडीची कामं आहेत. त्यानंतर अंघोळ केली आणि छान छान देवपूजा केली. कितीही उशीर झाला, कितीही कामं असली तरी देवपूजा चुकवायची नाही, हा मीच मला घालून दिलेला नियम आहे.
बऱ्यापैकी पाऊस पडतोय आणि रोपं पण आता चांगली मोठी झाली आहेत. रोपांना एकवीस दिवस होऊन गेलेत आणि एकवीस दिवस झाल्यानंतर आमच्याकडे लावणी लावली जाते. तर आमच्या शेतात आता तीच लावणी लावतायत. सकाळी सकाळी बैल धरले होते, त्यामुळे आता दोन मळ्यांची लावणी लावून झाली आहे. तिसऱ्या मळीची लावणी मम्मी लावतीये आणि दाढ काढण्यासाठी म्हणून संगीता काकी पण आली आहे. मी आता जाते, थोडीफार मदत करते आणि तुम्हाला पण दाखवते की बघूया मला किती काय काय जमतंय. धुतले ते
दोन महिने झाला पाऊस लागतोय.
लागतोय होय.
मे महिना संपूर्ण.
हा.
आणि या आता
मे महिन्याला सुरुवात केला.
आता या बाबा, ह्या पण महिना जायचा आला.
आला आला संपत.
होय ज्येष्ठ.
आता मंगळवारी अमावस्या.
होय, मग आता आखाड आला मग.
मंगळवारी अमावस्या आली. टाक टाकून घेते. ठीक ठेव ते मी तिथला होता.
कॅलेंडरमधलं आद्रा नक्षत्र, ज्याला आमच्या कोकणात आडदडा असं म्हणतात, त्या नक्षत्रात आमच्याकडे लावणी लावली जाते. पण यंदा मात्र पावसानं त्याचं सगळंच वेळापत्रक बदलल्यानं जशी रोपं तयार होत आहेत तसेच सगळेजण लावणी लावत आहेत.
तुला हात मारायचंय म्हणजे तुला काय ठेवलं ना तो मारून
कशा दिसतेस तू?
बघ. केलं तुला आम्हाला तुला तुला कसं मारायचं यायचं बघतो ना. आता पाऊस जाय गेला की बघ फिरायला लागतील तुला तुला तीच जाऊ.
आमच्याकडे शेतात काम करताना पाऊस आला की खोल अंगावर घेतात, पण मी मात्र मोबाईल वाचवण्यासाठी छत्री पकडली आहे.
जेवायला
चला भात भात देते चला.
जेवायला आता राबाय किती वाजले?
अकरा.
मग नाही वाजले.
नाही मग पाव आपलं या आलं की येऊ ना.
कोणाला की?
हो जगे बाई येतील बायलाकडनं बायाकडनं आपलं सोडला.
सकाळपासून तीन मळ्यांची लावणी मम्मीने एकट्याने लावली आणि आता म्हटलं आज मला सुट्टी आहे तर मी निदान दाढ काढायला तरी मदत करते. थोडेसेच मूठ मी काढले आणि ते बांधले पण. घरचे सगळे आता घरी गेलेत आणि आता मी पण जाते. आता पाऊस थांबलाय पण दुपारनंतर बैल धरतील तर तेव्हा आपण पुन्हा येऊ आणि तेव्हा ना आमची चिल्लर पार्टी पण येईल, तर त्यामुळे तुम्हाला छान व्हिडिओ बघायला मिळतील. पण दोन ते तीन शॉर्ट्स मी रेकॉर्ड केलेत, ते सुद्धा तुम्ही बघितले असाल, नसाल बघितले तर लगेच जाऊन बघा.
सकाळी अकरा साडे अकराच्या दरम्यानच भरपूर ऊन पडलं. पावसाळा चालू आहे असं वाटतच नव्हतं, त्यामुळे बैल लवकर सोडले. पण ज्या मळ्यांमध्ये लावणी लावली होती त्या मळ्यांमध्ये पाणी भरून ठेवलं होतं आणि त्याच मळ्यातलं पाणी फोडून दुसऱ्या मळ्या लावायच्या आहेत, म्हणून दुपारनंतर पुन्हा बैल धरले.
दादा आधी काढू नका, काढली तुझी बस.
शनिवार असल्यानं शाळा लवकर सुटली आणि आमची शालिनी वहिनी पण शाळेतून लवकर घरी आली, त्यामुळं कामाला माणसं पण वाढली. आमच्या चिल्लर पार्टीनं शेतात खूप मजा केली. त्यांनी चिखलाच्या मळीत नाचून नाचून ती माती एवढी घट्ट केली की त्या मळीची पुन्हा फोड करावी लागली. हा आमचा मुन्ना, यंदाच त्याची दहावी झाली. कॉलेज चालू व्हायला अजून वेळ आहे, तर त्याचा पुरेपूर फायदा घरातल्या मोठ्या माणसांनी करून घेतलाय.
तिकडे त्या मळीमध्ये सगळेजण चिखल तयार करतायत, कारण त्या मळीत आता लावणी लावायची आहे. आणि जी दाढ त्या मळीत काढून लावायची आहे त्या दाढीची अवस्था बघा. चल चल तिकडे चल. अरे चल.
गाडी बघा, दादाची गाडी, तुमच्या दादाची गाडी, कुणाची गाडी आहे ती?
काय बघतो?
मला ते तुला
बारक्या तू छत्री तिथं पाहिजे ठेव, त्या छत्रीवर चिखल उडाल.
इथं पाहिजे, इथं लय खड्डा आहे. कुठं? तिथं मधीच पाहिजे,
इकडे ये पाठी.
इथं पाहिजे.
कुठे जाते?
इथं लय मोठा खड्डा आहे.
एका मळीची चिखल तयार झाली आहे आणि आम्ही आता त्या मळीमध्ये लावणी लावतोय.
जग्याबाबांसोबतच शिल्पा काकी पण आमच्या मदतीला आली आहे. जसं मी म्हटलं की काही कारणांमुळे जग्याबाबांनी यंदा शेती नाही केली, पण एक हाडाचा शेतकरी शांत कसा बसून राहील? आपल्या नाही पण दुसऱ्याच्या शेतात तरी आपण लावणी लावायला जायचं, ही आमच्या वाडीची खासियत आहे आणि ती सगळेजण अगदी खूप छान पद्धतीने निभावतात. प्रत्येक लावणीची एक पद्धत असते. इथे मी तीच पद्धत समजून घेण्याचा प्रयत्न करत होते. काही लावणी ही एका काडीची असते, ज्यामध्ये एक किंवा फार फार तर दोन तर तीन काड्या लावाव्या लागतात, कारण त्या एक किंवा दोन काड्याचाच एक अख्खा मूठ तयार होतो, इतकं त्यापासून रोप तयार होतं. आणि आज लावणी लावताना इतकी माणसं शेतात होती की एक मळी कधी लावून झाली तेही कळलं नाही.
त्या धरणाचं नाव त्या तलाव तलाव त्या तलावाचं नाव
कुठल्या? लावणी धुवा. त्याचं नाव दाड धुवा, दाड धुवा. युवाते त्याचं नाव दाड
आ.
लोकांना असंच होती ना बाबा.
धुवा. कळलं काय? दाड धुवा.
आमची तलीची पहिली भारी होती.
त्यांनीच नाही आता तुला करून दाखव काय हो. चांगलं दणका
आज एवढ्यात माती झाली ना.
इकडे आता
मोये मुठ चलो म्हणू उचला उचला मूठ सगळ्यांनी हातात. तो मूठ घ्यायला लागेल ह्याच्यात.
मग त्यांनी मुठ पण घेतला नाही.
वर घ्या, वर ठेवा रुद्रा, वर ठेव.
अरे चिन्मय जा.
अरे ए रुद्रा, वर ठेव. अरे वरडा मोठ्या पावसाळा भरवा पाऊस पडला. वर ठेवा मूठ.
चिखल झालेल्या मळीत लावणी लावून झाल्यानंतर थोडीशी दाढ कमी पडली म्हणून सगळेजण दाढ काढायला बसले. शेतात काम करताना एक मार्गी एक काम कधीच करता येत नाही. ज्यावेळी जिथे आपली गरज असेल ते काम करावं लागतं. शेतात कितीही काम केलं ना तरी त्याचा त्रास वाटत नाही, कारण निसर्ग आपल्याला कधी त्रास होऊच देत नाही. आपल्या मोठ्या माणसांच्या आठवणी, त्यांचे अनुभव ऐकताना कामाचा उत्साह वाढतो. आजची तरुण पिढी कितीही शिकली, शहरांच्या देखाव्यात कितीही रमली तरी त्यांनी आपल्या मातीशी असलेली नाळ जोडून ठेवली पाहिजे. हल्ली काही जण आपल्या मुलांना मातीत खेळू देत नाहीत, ॲलर्जी होईल म्हणतात. पण भूक लागली की पानात येणारं अन्न किती कष्टाने आपल्यापर्यंत पोहोचलंय हे आपल्या नवीन पिढीला कळलंच पाहिजे. ए आय सगळ्याचा ताबा घेईलही, पण धोधो पडणाऱ्या पावसात ढोपरभर चिखलात उतरून ताटात येणाऱ्या अन्नामागचे कष्ट समजून घ्यायचे असतील तर एकदा स्वतःला चिखलात उतरवण्याचा अनुभव द्यावाच लागेल. काय वाटतं तुम्हाला सांगा मला कमेंटमध्ये. संध्याकाळी सगळ्यांनी एकत्र बसून शेतातच चहा आणि बिस्किट खाल्लं, खूप मजा आली. आजचा व्हिडिओ, आजचा हा व्लॉग इथेच संपवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या गावच्या आठवणीसुद्धा शेअर करा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल, माझं शेतातलं काम आवडलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब पण करून टाका.